जळगाव जामोद नगर परिषद विभागाचे अधिकारी श्रीमती विद्या अहिरे व नगररचना सहाय्यक रवी पारसकर जळगाव शहरातील माडीखेल भागात अतिक्रमणबाबत तक्रारीनुसार दिनांक 12/9/2025 रोजी सकाळी किमान 9:45 वाजताचे दरम्यान शहरातील माडीखेल येथील अतिक्रमण संदर्भात सहकार्यासह स्थळ पाहणीकरिता कर्तव्यावर गेले असता माणिक वाघ यांनी कर्तव्यावर असलेल्या अधिकारी यांना अर्वाच्य भाषेत अश्लील शिवीगाळ करत हल्ला मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी नगर परिषद नगर रचना अधिकारी रवी पारसकर यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करण्यात आली असून दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी माणिक वाघ यांचे विरुद्ध अ.प.न. 0436/2025 अन्वये भारतीय न्याय संहिता कलम 132, 296, 351, 115, 324 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. नगर परिषद प्रशासनाचे वतीने सदर घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करीत सोमवारी शासकीय कामकाज बंद ठेवत निषेध व्यक्त करण्याबाबत नगर परिषदचे मुख्याधिकारी डॉक्टर सूरज जाधव यांनी बोलताना सांगितले, घटनेचा पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचाड यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जामदार करीत आहे.
दुपारी 4:30 वाजता जळगाव जामोद नगर परिषदेचे कर्मचारी अधिकारी रचना सहाय्यक श्रीमती विद्या अहिरे आणि स्थापत्य अभियंता रवी पारसकर हे एका तक्रारीच्या अनुषंगाने माडीखेल या परिसरामध्ये अतिक्रमण तक्रारीची पाहणी करण्यासाठी स्थळ निरीक्षणासाठी गेले असता त्या ठिकाणी माणिक वाघ या व्यक्तीने आमच्या अधिकाऱ्यांच्या अंगावर हल्ला करून त्यांना मारहाण करून शिवीगाळ केली, तसेच तलवारीने जीवे मारण्याची धमकी देऊन शासकीय कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. सदर प्रकरणी सर्व अधिकारी कर्मचारी हे नगरपालिकेच्या ज्यांच्यावर हल्ला झाला त्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी उभे आहेत व प्रशासनातर्फे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून गुन्हा दाखल सदर प्रकरणात झालेला आहे.
गाव माझा न्यूजकरिता राजेंद्र ससाणे, जळगाव जामोद, बुलढाणा.